राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त सिद्धी कांबळेचा खासदार संजय जाधव यांच्या हस्ते सत्कार. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयातर्फे राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी नॅशनल पदक विजेत्या विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून जिल्ह्याचे खासदार संजय उर्फ बंडू जाधव उपस्थित होते. या प्रसंगी भुसावळ येथे आयोजित ऑल इंडिया वुमन्स चॅम्पियनशिपमध्ये प्रथम पारितोषिक म्हणजेच गोल्ड मेडल पटकावणाऱ्या बॉक्सर सिद्धी सुधीर कांबळे हिचा खासदार संजय जाधव यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. सिद्धीच्या या यशाचे श्रेय तिच्या अथक परिश्रमाबरोबरच तिचे मार्गदर्शक आणि आंतरराष्ट्रीय कोच धनंजय बनसोडे यांच्या प्रेरणादायी प्रशिक्षणाला देण्यात आले. कार्यक्रमाला इतर मान्यवर उपस्थित होते. सिद्धीच्या या यशाने जिल्ह्याचे नाव राष्ट्रीय स्तरावर उंचावले असून तिच्या या कामगिरीबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे.